समोरच्या हिरव्यागार संथ तळ्याच्या पोटात तरंगणाऱ्या शेवाळासारखंच काहीतरी तरंगतंय हातातल्या सिरिंजमधल्या द्रवात. तळं झाकोळलंय हिरव्या झाडांच्या सावळ्या सावल्यांनी. वरच्या निळ्या लख्ख आभाळाखालचे हे चराचर डोळ्यात सामावत नाहीये. रस्त्यावरून रहदारीचा अविरत प्रवाह चाललाय. कसल्या गतीच्या नियमांचे पालन करतायत हे लोक? कुठल्या मुक्कामावर पोहोचू पाहतायत हे लोक? मी मात्र इथे शोधू बघतेय जडशीळ पोटावरून हात फिरवत सोनोग्राफीने ओलसर झालेल्या त्वचेच्या आत दडून बसलेल्या अनाम रोगजंतूंचे पसरलेले प्रवाह. त्यांची अनाकलनीय रहदारी पाहतेय चाचपडून. पाठीशी हॉस्पिटलच्या इमारतीतून चालू झालेली लगबग, समोर वाहता रस्ता, पलीकडे स्तब्ध तळे, पोटात अनोळखी आगंतुकाने व्यापून टाकलेल्या रक्तवाटा. काय झालंय तरी काय आपल्याला?